मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास फवारणीसाठी आहे. या कापसाला फवारून आता आज 4 दिवस झालेले आहे. तुम्ही पाहू शकता 4 दिवसामध्ये हा कापूस जो आहे तुम्ही पहा एकदम फ्रेश झालेला आहे आणि याला जे आहे साईडने आगारी पण आलेले आहेत. मित्रांनो, ज्यावेळेस कापूस फवारणीला येतो तेव्हा आपल्या मनामध्ये भरपूर अशा शंका असतात, कुठलं औषध आणावं, काय करावं. तर आपल्याला काहीच करायचं नाही, घाबरायचं नाही आहे. मी तुम्हाला आज एक ट्रिक सांगतो, ती ट्रिक तुम्ही यूज करून जे आहे आपल्या कापसाची जे आहे उत्तमपणे जे औषध लागणार जे आहे तुम्ही आणू शकता. सर्वप्रथम जे आहे तुम्हाला जे आहे असं रानामध्ये फिरायचं आहे. रानामध्ये पाहायचं आहे की झाडावरती किडे आहेत का, झाडाच्या पानाला होलं वगैरे पडले आहेत का, कोणतं एखादं पान आकडत आहे का, संपूर्ण या ठिकाणी तुम्हाला जे आहे पाहायचं आहे. आणि जे बी तुम्हाला आकडलेले पान दिसेल किंवा एखादं होल पडलेलं पान दिसेल तो तुम्हाला तोडून घ्यायचा आहे आणि दुकानावर घेऊन जायचा आहे. मित्रांनो, शेजारचा कापूस पहा किती छोटा आहे आणि हा कापूस पहा, दोन्ही सोबतच लावलेला कापूस आहे. या कापसाला खताची 2 डोस दिलेली आहेत, एकदा पेरणीबरोबर आणि आता युरिया मारलेला आहे. मित्रांनो, मी कोणते कोणते औषध आणलेले आहे फवारण्यासाठी हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. त्याआधी माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. कीटकनाशकमध्ये या ठिकाणी आम्ही डायनाशिल्ड हे वापरलेलं आहे. याला जे आहे पांढरे किडे वगैरे मरून जातात आणि झाडावरची जी पानं आहेत ती जे आहे एकदम तेज होतात. जसं की तुम्ही पाहू शकता एकदम पानं जे आहे या ठिकाणी जे आहे एकदम तेज झालेले आहेत. त्यानंतर हे एक पावडर आहे, याचं नाव आहे दमी. याच्यावर जे पांढरे किडे आहेत झाडावरती ते किडे जे आहे मारून टाकतं. आणि त्यानंतर हे एक टॉनिक आहे पॉवर प्लस पॉवर, याने जे आहे झाडाची आहे वाढ होते, हे टॉनिक आहे. आणि हे तिन्ही जे औषध आहेत हे तुम्हाला टाकीमध्ये टाकून व्यवस्थित सांगितल्याप्रमाणे जे आहे टाकून जे आहे फवारून घ्यायचं आहे. फवारल्यानंतर 15 ते 20 मिनिटांनी जे आहे झाडं जे आहे एकदम असे तेज होऊन जातील आणि झाडाला एक चांगला लुक येईल आणि चांगली पानं होतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया पुन्हा आजच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.